छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणी संविधान अवमान प्रकरणी महाड येथे बहुजन सेनेकडून निषेध व तीव्र निदर्शने. मारहाण करणाऱ्यावर कडक कारवाई करा, बहुजन सेनेकडून प्रशासनाला लेखी निवेदन. परभणी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीचा अवमान केल्याबद्दल रायगड जिल्ह्यातील महाड येथे बहुजन सेनेकडून तीव्र निषेध व निदर्शने करण्यात आले. तसेच संविधानाची नासधूस करणाऱ्या आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली. याच घटनेचा निषेध करण्यासाठी परभणी येथील अनेक भीमसैनिक रस्त्यावर उतरले होते. यापैकी सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा पोलिसांच्या मारहाणीमुळे मृत्यू झाला असून संबंधितांवर कडक कारवाई करून त्यांच्यावर मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी बहुजन सेना यांच्याकडून महाड प्रांताधिकारी यांना लेखी निवेदनद्वारे करण्यात आली. यावेळी बहुजन सेनेचे अध्यक्ष दीपेश जाधव यांच्यासह अनेक भीमसैनिकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक महाड येथे जाहीर निषेध व निदर्शने केली. ब्युरो रिपोर्ट, raigadtak.
Parbhani येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीचा अवमान केल्याबद्दल आम्ही बहुजन सेना या संघटनेच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करत आहोत आणि ज्यांनी हा हरामखोरपणा आणि संविधान प्रती नासधूस केली आहे अशा आरोपीला लवकरात लवकर त्याच्यावर कडक कारवाई करून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा ही आमच्या बहुजन सेनेची मागणी आहे. आणि त्या ठिकाणी आरोपीला शिक्षा न होता आमच्या भीम अनुयायांचं कॉम्बिंग करून कॉम्बिंग ऑपरेशन करत आहेत आणि तिथं भीम सैनिकांना जी मारझोड होत आहे ती प्रथम थांबवावी. आणि आमचा कालच भीमसैनिक सूर्यवंशी याला अटक करून संविधान प्रतिकृतीचा अपमान झाला म्हणून आज सूर्यवंशी आमचे अनेक भीमसैनिक उतरले आणि त्यांना त्यांची काय चुकी आहे ते निषेध करण्यासाठी उतरतायत आणि त्यांना पोलीस कस्टडीमध्ये टाकून आज त्यांना मारलं जात आहे. खूप ही निंदनीय कृत्य आहे आणि मी या पोलिसांचा तिथल्या जो अधिकारी आहे त्याला ह्या राज्य सरकारने त्वरित त्याला निलंबित करावं आणि आमच्या सूर्यवंशी या कुटुंबाचं पुनर्वसन करावं ही आमची बहुजन सेनेची मागणी आहे. अन्यथा आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.